नमस्कार, Meena's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला काय बनवायचंय, चला तर मग पाहूया. बनवायची आहे अंडा करी. त्याच्यासाठी लागणारं आपण अंडे हे उकडून घ्यायचे आहेत. मी ह्या अंड्यामध्ये काय केलेलं आहे, 5 मिनटं पाणी ठेवलं होतं. ते आपण अंडे काय करूया, आता थोडेसे अंड्याला धूळ माती वगैरे असती ना, तर याच्यामध्ये आपण काढून घेऊया. ते पाणी म्हणजे धुतल्या जातात ते अंडे हलक्या हाताने ना, तर ते अंडे काय होतात, टचकल्या जातात. आज आपल्याला बनवायची आहे अंडा करी. हे पहा, पाणी घाण नव्हती जास्त, तरी पण आपण थोडेसे धुवून घ्यायचे. मी हे काय केलेलं आहे, 7-8 अंडे घेतलेले आहेत, 8 अंडे घेतलेले आहेत. याच्यात मी काय करते, अंडे बुडतील एवढं पाणी टाकून घेते. हे पहा, अंडे बुडतील एवढं आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. मी हे 8 अंडे घेतलेले आहेत. आता हे गॅसवर ठेवते, गॅसवर ठेवून घेते, म्हणजे काय होतील ते उकडल्या जातील. अंडे उकडायला 10 मिनिट लागतात, तोपर्यंत आपण काय करून घेऊया, कमीत कमी 10 मिनिटं लागतील. आता इकडच्या गॅसवर मी काय करते, ही जाळी टाकून घेते. ही जाळी आहे ना, ही जाळी टाकून घेते. याच्यावर ना कांदा आणि टोमॅटो भाजून घेता येतं. मी काय केलं, हे कांद्याचे वरचे साल काढून घेतलेले आहेत आणि इथं मध्ये असा थोडासा कट दिलेला आहे, जेणेकरून ते चांगले मतपर्यंत भाजल्या जातात. हे पहा, असा एक साईडनी थोडासा कट दिला ना, ते छान भाजल्या जातात. आता आपण काय करून घेऊया, हे 2 कांदे थोडं बारीक आहेत त्याच्यामुळे 2 घेतलेत, मोठे असल्यावर एक घेतला तरी चालतो. आता मी हे कांदे आणि 2 टोमॅटो भाजून घेणार आहे. त्या जाळीवरच भाजून घ्यायचे. आपल्याला असंच काय करायचंय, हे टोमॅटोसुद्धा असेच जाळीवर भाजून घ्यायचे. मी आता टोमॅटो कांदा झाल्यानंतर भाजून घेते. कांद्याला कमीत कमी 5 मिनिटं लागतील आणि हे अंडे उकडायला 10 मिनिटं लागतील. आता आपले हे कांदे छान भाजले गेलेले आहेत, आपण हे काढून घेऊया आणि याच्यातच आपण टोमॅटो 2 भाजून घेऊया. टोमॅटो आणि कांदे छोटे असल्यामुळे मी दोन दोनच घेतलेले आहेत. हे टोमॅटो पण आपण तसेच भाजून घेऊया आता. आणि आपले या साईडला अंडे पण उकडले चालले. 10 ते 15 मिनिटं लागतील अंडे उकडायला. इकडं आपले टोमॅटो भाजले जातात आणि मी काय करते, हे थोडंसं खोबरं पण त्याच्या त्या साईडनेच भाजून घेते.
इथं जागा आहे, याच्यावर थोडंसं लालसर करून घेणार आहे, जास्त करपून नाही देणार आहे मी. म्हणजे आपलं हे वाटण हे करायचं साहित्य होतं. थोडंसं 1 चमचा डाळीचं पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ भाजून घेणार आहे मी नंतर. आपलं खोबरं भाजलं गेलेलं आहे, जास्त नाही भाजायचं, थोडंच भाजायचं ते. टोमॅटोला थोडा वेळ लागतोय. आपले टोमॅटो भाजले गेलेले आहेत. आता हे टोमॅटो मी काढून घेते. आपलं हे वाटणाचं साहित्य जे होत आलेले आहे, याच्यात मी 1 चमचा डाळीचं पीठ घेणार आहे आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घेणार आहे. तांदळाचं कमी घेणार आहे, अर्धा चमचा घेते मी तांदळाचं, मोठा अर्धा चमचा घेतला आहे. आणि हे डाळीचं 1 चमचा घेते. हे आपल्याला चांगलं लालसर भाजून घ्यायचं आहे. आता मी काय करते, हे टोमॅटो आणि याच्यावरचं हे कवर काढून घेते. हे जास्त डार्क का हे होतं ना, भाजल्यामुळे काळं होतं ना, त्याच्यामुळे आपल्याला हे काय करायचं आहे, कवर काढून घ्यायचं आहे आणि हे मग वाटून घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया आपण. खोबऱ्याचं पण तसंच करून घेऊया आपण. खोबरं बारीक करून घेते. अगोदर खोबरं मिक्सरला काढून घेते आणि नंतर हे टोमॅटो आणि कांदा बारीक कट करायचं. खोबरं म्हणजे पटकन बारीक होतं ते.
पहा, मिक्सरच्या भांड्यात आपण काय करून घेऊया, हे बारीक करून घेऊया. याच्यामध्येच मी काय करणार आहे, हा कांदासुद्धा बारीक करून घेणार आहे. बारीक होतो व्यवस्थित. आणि टोमॅटो पण तसंच आपल्याला बारीक करून घ्यायचे. अंडा करी करून घेऊया. आता आपले अंडे चांगले उकडलेले आहेत आणि हा आहे मी काळा मसाला केलेला आहे ना, तर तो याच्यात हे करून घेते. आपल्याला काळा मसाला एक लागणार आहे. मी घरगुती मसाला केला, पण नेमकं काय झालं, हा मसाला जेव्हा केला ना मी तेव्हा ही रेसिपी काय हे करायची राहिलेली माझ्याकडून. हा काळा मसाला केलेला आहे मी, याच्यात मिरची मसाला वगैरे टाकलेला आहे. मी पुढच्या वेळेला आता जेव्हा मसाला बनवेन ना तेव्हा तुम्हाला ती रेसिपी दाखवल. आता काय करून घेऊया आपण, याला लागणारं साहित्य दाखवते मी. आलं लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे, 2-3 दिवसाची मी एकदाच करून घेते. याच्यात आहे कोथिंबीर धुवून कट केलेली आहे आणि आपल्याला आता काळा मसाला एक लागणार आहे आणि ही हळदी थोडी लागणार आहे, धना पावडर एक लागणार आहे. आणि हे आपण वाटण करून घेतलेलं आहे ना, ते वाटण आपण हे वाटण करून घेतलेलं आहे ना, ते काय करूया, बारीक वाटून घेऊया. ते बारीक वाटून घेऊया आपण. हे झालं आपलं वाटण तयार करून घेऊया. त्याच्यासाठी मी काय करते, तेल टाकून घेते अगोदर. हे पळीच्या हिशोबाने मी 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. हे बरोबर 2 पळ्या टाकले आपण तेल त्याच्यामध्ये.
आपलं काय झालेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. मी ही मोठा एक चमचा भरून आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे. आलं लसूणची पेस्ट मी एकदम 2-3 दिवसाची करून घेते. मग ऐन वेळेला काय होतं, आपण कोणत्याही भाज्या केल्या त्याच्यात टाकता येते. आलं लसूणची पेस्ट आपण काय करूया, लालसर करून घेऊया. त्याच्यात आपल्याला काय करायचं आहे, हा घरगुती मसाला 1.5 चमचा टाकूया आपण. आणि ही याच धना पावडर 1 चमचा टाकूया. आपल्याला आपल्या तिखटानुसार आपण तिखट टाकायचं. भाजी किती करायची त्या हिशोबाने मी 2 चमचे टाकते. समज 2 चमचे काळा मसाला टाकलाय आपण. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेते, अर्धी कोथिंबीर टाकते, अर्धी नंतर टाकते भाजी झाल्यानंतर. आणि आपल्या ह्या वाटणमध्ये काय काय केलेलं आहे आपण, चांगलं लालसर भाजलं होतं आपण ते. आणि डाळीचं पीठ 1 चमचा आणि तांदळाचं पीठ अर्धा चमचा हे करून घेतलं होतं. त्याच्यातच मी फिरवलं नंतर शेवटी. अगोदर हे पेस्ट करून घेतली याची, त्याच्यात नंतर ते पीठ टाकून घेतलं, जेणेकरून ती भाजी काय होती मग मिळून येते आणि खायला टेस्टी लागते. मग चव येते त्या भाजीला, थोडंसं घट्टपणा पण येतो आणि खायला डाळीचं पीठ असल्यामुळे थोडीशी भाजी छान लागते. याला आपल्याला काय करायचंय, चांगलं लालसर हे करून घ्यायचंय. चांगला मसाला परतला गेला ना, मसाला पण शिजला जातो चांगला. आता आपण काय करूया, पाणी टाकून घेऊया ग्रेव्हीसाठी. आपल्याला जेवढी ग्रेव्ही बनवायची ना त्यानुसार आपण पाणी टाकून घेऊया. थोडंसं याच्यात मी थोडंसं 2 मिनटं आणखीन परतून घेते, ते 2-3 मिनटं आणि हे 2-3 मिनटं.
आपला मसाला चांगला त्याच्यामध्ये हे झाला आहे पहा. आपल्याला जसं पाणी लागतं ना तसं टाकून घेऊया आपण आता. झाली आपली ग्रेव्ही तयार. आता आपण काय करूया, याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हे आहे मीठ, हे पहा मी हातानेच टाकते, 1 चमच्याचा अंदाज आहे तो. याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण आणि याला चांगला कड आला ना नंतर आपण बंद करूया. नंतर शेवटी अंडे टाकूया. अंडे उकडून आपण सोलून घ्यायचेत आपल्याला. तर आपण ते सोललेले अंडे टाकूया. तिखट आणि मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं. आपल्याला जेवढं तिखट लागतं ना त्यानुसार तिखट टाकायचं. हे पहा आता याला चांगलं 5 मिनिटं कडून देऊया आपण. झाली आपली अंडा करी तयार. आता याच्यात टाकायचं आपण आणि जेव्हा खायची तेव्हा हे करून घ्यायची. हे पहा मस्त आपण याला असे कट हे करून घेतलेले आहेत. कट मारल्यामुळे काय होतं, याच्यात मसाला जातो. हे काय करून घेऊया आपण आता त्या रश्श्यामध्ये टाकून घेऊया. हे पहा असे रश्श्यामध्ये सोडायचे. अंडे सोलून घेतलेले आहेत आपण, सोलून हे करून घेतलेले आहेत. आणि याला काय करायचं, चांगला 5 ते 7 मिनिटं कड येऊ द्यायचा. काही झाली आपली अंडा करी तयार.
आपण याच्यात अंडे टाकलेले आहेत आणि चांगले 5-6 मिनटं त्याच्यात मुरले गेलेले आहेत त्या मसाल्यामध्ये. थोडीशी कोथिंबीर टाकायची वरतून आणि ही झाली आपली अंडा करी तयार. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही एकदा नक्की सांगा. हे पहा, ही अंडा करी तयार. आपल्याला वाटलं तर आपण असे कट करून सुद्धा हे करू शकतो. हे पहा, मी कट करून पण टाकलेले आहेत आणि अखंड पण टाकलेले आहेत. तुम्हाला ही अंडा करीची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चालेल, धन्यवाद. हे आपली अंडा करीची रेसिपी तयार. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि एकदा नक्की करून पहा. चालेल, धन्यवाद.